आता वळूयात एक महत्त्वाच्या बातमीकडे.
पीएम सूर्यघर या योजनेचा जनतेनं लाभ घ्यावा असं आवाहन महावितरणच्या सूत्रधारी कंपनीच्या संचालिका नीता केळकर यांनी केलंय.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना प्रत्येक घरगुती ग्राहकांसाठी असून या योजनेकरिता राष्ट्रीयकृत बँकाही अल्प व्याजदरानं कर्ज पुरवठा करत आहेत. छोट्या मोठ्या सर्वच ग्राहकांनी याचा लाभ घेतला पाहिजे असं आवाहन mseb सूत्रधारी कंपनीच्या संचालिका नीता केळकर यांनी 27 जानेवारी रोजी सोलापुरात केलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचं मोठं काम महावितरणतर्फे सुरू आहे. या प्रमुख योजनांसह महावितरणतर्फे सुरू असलेल्या सर्वच कामांचा आढावा घेण्यासाठी नीता केळकर सोलापुरात आल्या होत्या. यावेळी त्यांनी आढावा बैठक घेतली.
हो, विरोध आता त्याचे फायदे जे आहेत आणि तोटे, आता आपल्याला कुठलीही नवीन गोष्ट नको असते, पण आता ती जर बसवल्याने जे फायदे काय आहेत की मॅनपॉवर कमी होणार आहे, तुम्हाला मोबाईलवर दिसणार आहे तुमचं रोजचं किती मीटरिंग आहे. आणि त्याच्यावर कालच आमचे दुसरे संचालक आहेत, त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये दिवसा वापरलं तर आणखी कन्सेशन राहील. तर हे रोजच्या रोज माझं जसं आता सोलर एकदा बसवलात की तुम्हाला रोज तुमचं किती जनरेशन आहे ते मोबाईलवर येतं, तसंच स्मार्ट मीटरचा अर्थ असाच आहे की ते तुम्हाला रोजच्या रोज त्याचं जनरेशन दिसणार आहे आणि काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला तेही कळणार आहे आपल्यावर मीटरद्वारे. म्हणून स्मार्ट मीटर तर हे आणलेले आहेत सरकारने आणि सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसला बसवले जातात, तर त्याचे फायदे आहेत.
कन्झम्पशन आहे त्याच पद्धतीनं रिडिंग होत आहे, तेवढंच युनिट्स रेकॉर्डिंग होतात, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही नाही. जसं आता सध्या आपण जुनं आपलं पारंपरिक जे मीटर आता सध्या वापरतोय, समजा कुणाचं मीटर फास्ट आलं तर आपण चेक करून घेतो, त्याच्या पद्धतीने त्यांना आपण सवलत सुद्धा देतो. तसंच ह्यामध्ये सुद्धा आहे.
आणि
स्मार्ट मीटर फास्ट आहे असं नाही आहे.
आपल्याला कंपॅरिझन करता येईल ना, माझे जुनं बिल जुन्या मीटरवरचं आहे, नवीन आहे आणि ह्याच्यात एवढा डिफरन्स आलाय, हे आपल्याला दाखवता येऊ शकतं ना. त्यामुळे हे गैरसमज आहेत की असं हे बसवल्यामुळे असं होईल. हा, एक गोष्ट होणार आहे की मॅनपॉवर जी घरोघर जाते ती कमी होते, त्याच्याबद्दल काही लोकांचा आक्षेप आहे की काम त्यांचं कमी होणार आहे, हे मला मान्य आहे.
या बैठकीस भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांची प्रमुख उपस्थिती होती. तर ग्राहक आणि उद्योजक प्रतिनिधी यांच्यासह सर्व विभागांचे कार्यकारी अभियंते आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते.
आर्थिक नाही की ते पद्धतीने ते करावं किंवा कुठं असं बोनस सिस्टीम नाही आहे.
नाही, खरं म्हणजे पीएम सूर्यघरला काही जास्त खर्चच पण नाही आहे, कारण लोन तुम्हाला 7% एवढ्या कमी टक्क्यामध्ये लोन उपलब्ध करून दिलेलं आहे शासनानं, आणि जेवढं लाईट बिल येते तेवढंच तुम्ही हप्ता तिकडे लावायचा. म्हणजे तुमची 4 ते 5 वर्षामध्ये पेबॅक पिरियड त्याचा आहे, त्याच्यानंतर पुढचे 20 वर्ष तुम्हाला फ्री आहे कॉस्ट.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.